नमस्कार, मी स्वप्नील गोविंदराव मुंडे, अध्यक्ष श्री संत गजानन महाराज नागरिक सहकारी पतसंस्था. नुकताच आता गडकरी साहेबांचा वाढदिवस आहे. त्यांना सर्वप्रथम मी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आमची संस्था आणि गडकरी साहेब यांचा संबंध असा की आमच्या संस्थेचं एकोणीसशे पंच्याण्णव साली उद्घाटन आदरणीय गडकरी साहेबांनी केलं. म्हणजे या संस्थेच्या सुरुवातीच्या कालखंडापासनं गडकरी साहेबांचं मार्गदर्शन, आशीर्वाद आम्हाला नियमित लाभत आलेला आहे. त्यामुळे एक विशेष महत्त्व आहे. आणि जेव्हा जेव्हा संस्थेने कुठले नवीन प्रकल्प राबविले, मधल्या काळात संस्थेने घरकुल योजनेसारखा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प राबविला आणि त्यावेळेस सुद्धा त्या प्रकल्पाचं उद्घाटन आणि भूमिपूजन आदरणीय गडकरी साहेबांनी केलं. त्यामुळे संस्थेला जे काही मार्गदर्शन मिळत आलेलं आहे हे निश्चितच त्यांच्याकडनं एक असं प्रेरणादायी मार्गदर्शन मिळत आलेलं आहे. आणि गडकरी साहेब म्हटलं की एक विकास पुरुष म्हणून एक त्यांची इमेज सर्वसामान्यांच्या मनात आहे. नागपूर शहराचा पर्यायानं देशाचा जो काही विकास झाला तो आदरणीय गडकरी साहेबांनी ज्या पद्धतीनं केला ते निरंतर एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आहे व आमच्यासाठी व युवा वर्गासाठी सुद्धा त्यांचं निश्चित आम्हाला मार्गदर्शन लाभत असतं, हे आमचं भाग्य आहे. आणि सहकार क्षेत्राशी जेव्हापासून मी जुळलो तेव्हापासून त्यांचं नेहमीच आम्हाला मार्गदर्शन मिळत आलेलं आहे. एक सहकार संस्थांना मधल्या काळामध्ये आयकर खात्यातर्फे वेगवेगळ्या नोटिसेस यायच्या किंवा वेगवेगळे आमचे प्रश्न होते, त्यावेळी सुद्धा साहेबांनी आम्हाला सगळ्यांना बोलावून घेतलं आणि आमच्या सगळ्या समस्यांचं निराकरण करून घेतलं. त्यानंतर मध्ये एकदा नागपूर शहरातली एक मोठी पतसंस्था, मोठी बँक डबघाई झाली, त्यावेळेस सुद्धा साहेबांचं आम्हाला सर्वांना मार्गदर्शन मिळालं. साहेबांना खऱ्या अर्थानं आपल्याला लोकनेता म्हणता येईल, कारण लोकांसाठी यांनी आपलं कार्य केलं आणि जेव्हा जेव्हा असे प्रश्न आले की ज्यामुळे लोकांचं नुकसान होत आहे किंवा ते अडचणीत आहे, त्यावेळेस ते सर्वांच्या पाठीशी उभे राहिले. निश्चितच एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व आपल्याला म्हणता येईल की ज्यांच्यापासून आपल्याला बरंच काही शिकता येण्यासारखं आहे. असं नेतृत्व आपल्या सर्वांना लाभणं, नागपूर शहराला लाभणं हे आपलं भाग्य आहे. आज गडकरी साहेबांनी ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने ते विचार करतात, आपण नेहमी आम्ही सुद्धा जेव्हा त्यांच्याकडे कुठलं काम घेऊन जातो त्यावेळेस प्रत्येक विषयाचं त्यांचं ज्ञान किंवा त्यांनी त्यांचे त्याबद्दलचे विचार हे बघून माणूस आकर्षित होतो की साहेबांना प्रत्येक विषयाचं ज्ञान आहे, प्रत्येक विषयाबद्दल जाण आहे आणि एका तज्ज्ञ व्यक्तीप्रमाणेच ते आपलं मत नोंदवितात. ते आमच्यासाठी, युवा वर्गासाठी निश्चितच एक प्रेरणादायी म्हणता येईल. निश्चितच आपण तुम्ही आता मीडिया क्षेत्रात आहात, आम्ही या सहकार क्षेत्रात आहोत. हजारो लोकांचा आमच्याशी नेहमी संपर्क येतो आणि प्रत्येकजण आपापले अनुभव वाटून घेतात. त्यावेळेस प्रत्येकजण त्यांना आलेले अनुभव आमच्याशी शेअर करतात. त्यामुळे एक गर्व वाटतो की साहेबांचं एवढ्या मोठ्या पदावर असून सुद्धा एक जमिनीवरच्या माणसाशी सुद्धा एक प्रेमाने वागणूक, त्यांची बोलणं एक जिव्हाळा वाटतो. त्यामुळे निश्चितच ह्या सगळ्या गोष्टीमुळे ते लोकांना आपलंसं करून घेतात. सातत्याने त्यांना निवडणुकीमध्ये यश याच सगळ्या कारणामुळे मिळत आलेलं आहे. नाही, अजिबात शक्य नव्हतं, कारण त्यापूर्वीचा पण आपण नागपूर शहर बघितलं आणि या मागच्या दहा वर्षातलं नागपूर शहर बघितलं.
जितक्या झपाट्याने साहेबांनी नागपूर शहराचा विकास घडवून आणला, निश्चितच गडकरी साहेब जर नसते तर आज हा एवढा विकास शहराचा झाला नसता किंवा नागपूरचं नाव लौकिक देशभरात पसरलं नसतं. निश्चितच साहेबांना एक दीर्घायुष्य लाभो, त्यांचं आरोग्य चांगलं राहो आणि निरंतर त्यांच्या हाताने नागपूर शहरासाठी, देशासाठी असे विकासात्मक प्रकल्प होत राहो, नागपूर शहराचा अजून विकास व्हावा, हीच त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी इच्छा व्यक्त करेन.